ग्रामीण भागात पाण्याचं दुर्भिक्ष जाणवू लागलं असून मार्चमध्येच पाण्यासाठी भटकंती सुरू झाली आहे. टंचाईच्या सावटात सापडलेल्या 61 गावे 454 वाड्यांना टँकरनी पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करावा लागतोय. पुढील काळात टंचाईग्रस्त गावांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढण्याची भीती व्यक्त होतीये. सध्या 40 गावासाठी उटगी दौडनाला तलाव शासकीय विहिरीतून टँकरने पाणी पुरवठा होतोय, तर आणखीन टँकरसाठी 28 खासगी विहिरी प्रशासनानं अधिग्रहित केल्या आहेत. ग्रामीण भागात टंचाईची तीव्रता वाढतीये. अनेक भागातून टँकरची मागणी होतीये. ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या माहितीनुसार जिल्ह्यात 60 टँकरद्वारे 61 गावात 454 वाड्यांना टँकरनं पाणी पुरवलं जात आहे. 60 टँकरद्वारे दैनंदिन 125 फेऱ्यांमार्फत उपरोक्त गावांमध्ये पाणी पुरवठा होतोय. 2011च्या जनगणनेनुसार सध्या 1,39,690 लोकांना टँकरनं पाणी पुरवठा होतोय. टँकरद्वारे होणारा पुरवठा अपुरा पडत असल्यानं गावकरी प्रामुख्याने महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागतीये. शासनाकडून प्रत्येक माणसी 20 लिटर प्रमाणे पाणी दिलं जात आहे, परंतु जनावरांसाठी मात्र सध्या टँकरनं पाणी दिलं जात नाही. तरी लवकरात लवकर जनावरांसाठी पाणी द्यावं आणि चारा डेपो चालू करावा अशी मागणी होतीये.